नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुंबईच्या ट्रॅफिकचा सर्वसामान्यांप्रमाणेच कलाकारांनाही नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अनेकदा याबाबत कलाकार सोशल मीडियावर व्यक्त होतात. ट्रॅफिकमुळे कामाच्या ठिकाणी पोहोचण्यास उशीर होतो. अभिनेत्री जुई गडकरीलाही मुंबईतील या ट्रॅफिकचा फटका बसला आहे. अभिनेत्रीने संतापून व्हिडिओ शेअर करत परिस्थिती दाखवली आहे. जुईने तिच्या इन्स्टाग्राम अकाउंटवरून ट्रॅफिकचा व्हिडिओ शेअर कर केला आहे. कालपासून मुंबई आणि उपनगरात पावसाने पुन्हा जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे ठिकठिकाणी ट्रॅफिकची समस्या निर्माण झाली आहे. याचा फटका जुईलाही बसला आहे. दहिसर टोल नाक्यावर ट्रॅफिकमुळे जुईची गाडी एकाच जागी अर्धा तास उभी होती. याचा व्हिडिओ अभिनेत्रीने शेअर करत संताप व्यक्त केला आहे. अर्ध्या तासापासून दहिसर टोलनाक्यावर अडकली आहे असं म्हणत जुईने इन्स्टाग्राम स्टोरीमध्ये व्हिडिओ शेअर केला आहे. दरम्यान जुई गडकरी सध्या स्टार प्रवाह वाहिनीवर ठरलं तर मग या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. या मालिकेत ती साकारत असलेली सायली या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळत आहे.